बुलढाण्यात संगणक टंकलेखक परीक्षेत मोठा घोटाळा उघड. चिखली येथील अनुराधा अभियांत्रिकी महाविद्यालयात सुरू होता धक्कादायक प्रकार. सध्या राज्यात दहा जून ते चौदा जून या कालावधीत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांची इंग्रजी विषयाची संगणक टंकलेखन परीक्षा सुरू आहे. बुलढाणा जिल्ह्यातील या परीक्षेचे सात केंद्र आहेत. काल अशीच परीक्षा सुरू असताना चिखली येथील अनुराधा इंजिनिअरिंग कॉलेजच्या परीक्षा केंद्रावर प्रत्यक्षात बावीस विद्यार्थी परीक्षेला बसलेले असताना परीक्षा केंद्रावर मात्र चौदा विद्यार्थी परीक्षा देत होते. मात्र पुणे येथील महाराष्ट्र राज्य परिषद पुणेच्या मुख्यालयात प्रत्यक्षात बावीस विद्यार्थ्यांनी ॲक्सेस घेतल्याचं दिसून येत होतं. त्यावेळी शिक्षण परिषदेच्या अध्यक्षांनी परीक्षा केंद्रावरील केंद्र प्रमुखांना व्हिडिओ कॉलद्वारे परीक्षा केंद्रातील विद्यार्थी दाखवण्यास सांगितले. मात्र त्यावेळी परीक्षा केंद्रावर फक्त चौदाच विद्यार्थी परीक्षा देत होते व इतर आठ विद्यार्थी कुठे आहेत असं विचारलं असता केंद्र प्रमुख निरुत्तर झालेत. जिल्हा शिक्षणाधिकारी यांनी तात्काळ हे केंद्र गाठून हा सगळा गैरप्रकार उघडकीस आणला. बुलढाणा जिल्ह्यातील सातही परीक्षा केंद्रांवर असाच प्रकारे हा घोटाळा सुरू असल्याचं निदर्शनास आल्यानंतर बुलढाणा जिल्हाधिकारी यांच्या कानावर हा विषय घालण्यात आला. याबाबत जिल्हा शिक्षणाधिकारी यांनी पोलीस तक्रार दिली असून गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया बुलढाणा शहर पोलीस स्टेशन येथे सुरू आहे.
अ, काल दिनांक तेरा रोजी अ- अनुराधा इंजिनिअरिंग कॉलेजवर आपल्या संगणकीय परीक्षा त्या ठिकाणी सुरू होती. चारशे तीन नंबरची बॅच चालू असताना अ, मी व्हिजिटसाठी त्या ठिकाणी गेलो होतो. अ, मी व्हिजिटला असतानाच त्या ठिकाणी परीक्षा परिषदेचा जे अध्यक्ष आहे बेडसे साहेब यांचा त्या ठिकाणी व्हिडिओ कॉल आला आणि परिस्थिती त्या सभागृहात किती विद्यार्थी उपस्थित आहेत हे त्यांनी मला विचारलं. त्यावेळेस त्या सभागृहामध्ये फक्त चौदा विद्यार्थी त्या ठिकाणी उपस्थित होते. मात्र मग त्यांनी ऑनलाईनला ट्रॅकिंग केलं तर बावीस विद्यार्थी त्या ठिकाणी लॉग इन झाल्याचे त्यांना आढळून आले. त्यामुळे ते बाकीचे जे आठ विद्यार्थी आहेत ते कुठे बसलेत त्यांचा शोध घेण्यास त्यांनी मला सांगितलं. त्यावेळेस मी तिथल्या सगळ्या ज्या लॅब आहेत त्या सगळ्या शोधल्या, पण तिथे एकही विद्यार्थी दिसला नाही. त्यानंतर त्यांनी जे मला त्या ह्याचे ते जे विद्यार्थी परीक्षागृहात नव्हते त्याचे मॅक I D मला पुरवलेत. त्या आधारावर मी तिथला जो I T teacher आहे त्या I T टीचरला एक नोटीस देऊन त्याला विचारलं की हे मॅक I D कुठे आहेत आणि हे संगणक हे विद्यार्थी कुठे परीक्षा देत आहेत.
ॲक्च्युअल ते मॅक I D फक्त त्या ज्या सेंटरचे I T teacher असतात त्यांच्याच ताब्यात असतात आणि त्यांच्याशिवाय ते विद्यार्थी परीक्षा देऊ शकत नाहीत. ज्यावेळेस मी अशा प्रकारची नोटीस त्यांना दिली तर त्यावेळेस त्यांनी कबूल केलं की हे मॅक I D मीच त्या विद्यार्थ्यांना पुरवले होते. या विद्यार्थ्यांनी बाहेर कॉम्प्युटर लॅपटॉपवर वायफायच्या सहाय्याने त्यांनी पेपर सोडवले आहेत, हे त्यांनी मान्य केलेलं आहे. त्यामुळे असा हा गैरप्रकार त्या ठिकाणी आढळून आला आहे. हा सगळा प्रकार उड आघ उघड झाल्यावर माननीय परीक्षा परिषदेच्या देखील हे लक्षात आल्याने त्यांनी त्या ठिकाणी आपल्याला या परी I T teacher आणि संबंधित विद्यार्थी जे आहेत आणि यामध्ये जर ते काही इन्स्टिट्यूटवाले सहभागी असतील तर त्यावर देखील गुन्हा दाखल करण्यासंदर्भात आपल्याला पत्र प्राप्त झालेले आहे. त्या अनुषंगाने आपली ही गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
सर, हे जे अ, इन्स्टि- विद्यार्थी होते बाहेरून परीक्षा देणारे, अ, हे कुठल्या इन्स्टिट्यूटचे आहेत?
हां, ते I T टीचरनीच याबद्दल भाष्य केलं आहे की हे बोंद्रे टायपिंग इन्स्टिट्यूटचे ते विद्यार्थी जास्त प्रमाणात त्यामध्ये होते.
हा Bondre institute कुठला आहे नेमका?
I T
चिखली तालुक्यामध्ये ते इन्स्टिट्यूट आहे, चिखलीचं प्रॉपर ते इन्स्टिट्यूट आहे.
I T teacher जे आहेत त्यांचं नाव काय आहे?
गजानन मोतीराम लागे हे I T teacher म्हणून त्या ठिकाणी त्या सेंटरवर काम करत होते.
ही जी परीक्षा सुरू होती ही कोणत्या इन्स्टिट्यूटवर सुरू होती आणि ती कोणाचं आहे
हे अनुराधा इंजिनियर अभियांत्रिकी महाविद्यालय जे चिखलीला आहे त्या ठिकाणी हे परीक्षा सेंटर होतं.
आणि ती इन्स्टिट्यूट कोणाचं आहे? सेंटर
सेंटर कोणाचं आहे?
नाही, इन्स्टिट्यूटमध्ये होतं. आता ते अभियांत्रिकी
सेंटर कोणाचं आहे?
संस्था संस्थाध्यक्ष
महाविद्यालय जे आहे
संस्था कोणाची आहे?
कोण आहेत त्यांचे?
ते आता मला डिटेल्स त्याच्यावर सांगता येत नाही अध्यक्ष, पण तिथे ते त्यांची ते जे प्राचार्य आहे तिथले न नाही ते प्राचार्य होते, त्या प्राचार्यांना सुद्धा मी काल या विषयावर बोललेलो आहे.
असे स सातत्यानं गैरप्रकार होत असल्यामुळे आता ते सेंटर रद्द करण्यात येण्याची प्रक्रिया करणार का?
होते का परीक्षा परिषदेत या संदर्भात निर्णय घेईल, कदाचित पुढची परीक्षा त्या ठिकाणी होणार नाही असं.
नाही सर, परीक्षा ठीक आहे, हे तुम्हाला.
संपर्क करा.